नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या Support.Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत छोटासा अपडेट आपल्यासमोर आलेला आहे. मित्रांनो, काय बदल आहे आणि पहिला हप्ता किती तारखेला येणार आहे त्या संदर्भामध्ये छोटीशी अपडेट आपल्यासमोर आहे, ती आपण पाहूया. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातील हजारो महिलांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा तारखेला मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. मित्रांनो, येत्या सतरा तारखेला लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ सतरा ऑगस्टला पुण्यामधून होणार आहे. खाली बघू शकता मित्रांनो, पुण्यात प्राथमिक स्वरूपात पंधरा हजाराहून अधिक महिलांना लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता दिला जाणार आहे. पुण्यात बालेवाडी येथील शिवछत्रपती क्रीडा संकुलनात हा कार्यक्रम पार पडणार आहे. राज्यभरातून एक कोटी बेचाळीस लाख महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी केली आहे. राज्यातून पुणे जिल्ह्यात सर्वाधिक महिलांनी योजनेसाठी नोंदणी केलेली आहे. तर मित्रांनो, सरकारने स्पष्टपणे सतरा तारीख जाहीर केलेली आहे. सतरा ऑगस्टला पहिला हप्ता शेतकऱ्यां सॉरी महिलांना मिळणार आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.